राजकारणामध्ये एकमेकाची नातीगोती, छुपे संबंध कधीच लपून राहत नाहीत. कधी ना कधी हे लोकांच्या समोर येतच असतात. अशाच प्रकारच्या एका नात्याचा उलगडा लोकसभेचा निकाल लागल्यानंतर झालेला आहे. होय मित्रांनो, हे नाते दुसऱ्या कोणाचे नसून संदिपान भुमरे आणि मनोज जरांगे पाटील यांचे आहे. आपल्याला पण माहीत आहे की संभाजीनगरमध्ये असं सांगण्यात येत होतं की चंद्रकांत खैरेचाच विजय होणार आहे, परंतु ऐन वेळेस असं झालं की संदिपान भुमरे यांचा विजय झाला आणि चंद्रकांत खैरे 3 नंबरला डायरेक्ट गेलेले आहेत. निकालानंतर सगळ्यांनाच आश्चर्याचा धक्का बसला की नक्की असं हे झालंच कसं काय. त्यानंतर दुसरी एक गोष्ट समोर येते, ती म्हणजे की संदिपान भुमरे आणि मनोज जरांगे पाटील एकमेकांना मामा भाचे मानतात. होय मित्रांनो, यामुळेच संदिपान भुमरे यांचा विजय झालाय असं मानण्यात येत आहे, कारण मनोज जरांगे पाटील त्यांना मामा या नावाने हाक मारतात आणि त्यांचे मूळ गाव एकमेकांच्या जवळ आहे. अंतरवाली सराटी आणि संदिपान भुमरे यांचं मूळ गाव पाचोड एकमेकाच्या जवळ आहे, तर त्यांचे पहिल्यापासूनचे संबंध आहेत आणि ते एकमेकांना मामा भाचे मानतात. याच कारणामुळे लपून छपून का होईना मनोज जरांगे पाटील यांनी संदिपान भुमरे यांना मदत केली आहे किंवा त्यांनाच मतदान केले आहे करा असं सांगितलं आहे, त्यामुळेच त्यांचा विजय झाला असं सांगण्यात येत आहे. तुम्हाला काय वाटतं कॉमेंटमध्ये सांगा.